नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे Sarkarnama. आणि आता सरकारनामाची टीम पोहोचली आहे वाघोलीमध्ये, ज्या ठिकाणी मराठ्यांचं वादळ येऊन धडकणार आहे. रांजणगावहून जे आज सकाळी निघालं तिथून हे वादळ भीमा कोरेगाव आणि मग त्यानंतर आता वाघोलीमध्ये येऊन धडकणार आहे. अर्थात 4 ते 5 तास लागतील मनोज जरांगे पाटील आणि सगळ्या मराठा बांधवांना इथं पोहोचण्यासाठी. आणि इथली जी व्यवस्था आहे, म्हणजे इथं जी वाघोलीमध्ये जी सभा होणार आहे, अर्थात आपण त्यांच्या सभा देखील कालही पाहिल्या, अगदी 4:30-5 वाजता रात्री त्यांनी सभा घेतल्या आणि न दमणारा न थकणारा असा मराठ्यांचा वाघ म्हणून मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण वादळ घेऊन फिरतायत. आणि आता हे वादळ या ठिकाणी जेव्हा येऊन धडकेल वाघोलीला, तेव्हा त्याचं पुन्हा सभेमध्ये रूपांतर होणार आहे. पुन्हा नेहमीप्रमाणे ते सकाळी उठतील आणि मग सकाळी उठल्यानंतर पुन्हा हे पुढे पुढे अर्थात चिंचवड मार्गे मग लोणावळ्याला जाऊन मिळेल, मग पुढे पनवेल, वाशी आणि असं करत चेंबूर आणि मग थेट मुंबई. कारण की आता मराठ्यांचा नवीन पत्ता मुक्काम पोस्ट मुंबई होणार आहे. त्यामुळे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी वाघोलीमध्ये कशा प्रकारे नियोजन आहे, व्यवस्था आहे. तुम्ही जे माझ्या मागे बघत असाल तर एक या ठिकाणी व्यासपीठ उभारण्यात आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी आहे आणि मुंबई कशासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी असं स्लोगन देखील त्या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे. आणि या ठिकाणी विविध म्हणजे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून, मराठवाडा, विदर्भ असो, आणखी तुम्ही जर पाहत असाल तर परभणी, हिंगोली, बीड इथून सगळे मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि या साईडला म्हणजे माझ्या बरोबर एक्झॅक्टली मागे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सगळेजण आपलं जिनसाना घेऊन आलेलं आहे आणि या पार्किंगच्या माध्यमातून आपण पाहत असाल त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर, ट्रक, जीप, बरीच वाहनं आहेत. आणि आता मी थेट तुम्हाला त्या व्यासपीठावर घेऊन जाणार आहे. हे जे व्यासपीठ आहे आपण जे पाहताय या ठिकाणी मनोज जरांगे पाटील येणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील याच ठिकाणाहून सभेला संबोधित करणार आहेत. अर्थात ते अजून या ठिकाणी पोहोचण्यासाठी 4 ते 5 तास लागू शकतात असं म्हटलं जात आहे, कारण की ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि सगळे मराठा बांधव त्या ठिकाणी एकवटत आहेत. या ठिकाणी आता आपण पाहत असाल की हा जो या ठिकाणी एक संदेश देण्यात आलेला आहे की मुंबई कशासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी. आणि समोर जर आपण पाहत असाल की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील आहे आणि याला वंदन करून ही सभा होणार आहे. अर्थात मैदान जे आपण पाहत असाल की आता या ठिकाणी जी आपल्याला गर्दी थोड्या वेळाने दिसणार आहे ती गर्दी थेट हे मराठ्यांचं वादळच या मैदानात येईल, या ठिकाणी थांबेल, सभेत रूपांतर होईल, नंतर इथेच त्यांच्या मुक्कामाची सोय आहे आणि हे सगळं झाल्यानंतर मग सकाळी 8 वाजता ते पुढे कूच करतील. त्यामुळे आता मुंबईकडे निघालेला हा ताफा आणि मुंबईकडे निघालेलं हे मराठ्यांचं वादळ नेमकं कशा पद्धतीनं पुढे घोंगावत जाणार आहे आणि आरक्षणाचा हा लढा जो त्यांनी उभारलेला आहे, या आरक्षणाच्या लढ्यासाठी गेली 7 महिने ते सरकारकडे आम्हाला आरक्षण द्या म्हणून मागतायत, पण सरकारनं प्रत्येक वेळी वेळ काढूपणा केला असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. शेवटी एक मराठा लाख मराठा असं वाक्य घेऊन जे सगळे मराठे बांधव निघाले, आज तो लाखाचा कोटींमध्ये गेलेला आहे आणि एक मराठा कोटी मराठा अशी या ठिकाणी भूमिका झालेली आहे. आत्ताच माझ्यासोबत या ठिकाणी जर आपण पाहत असाल तर एक कंटेनर दिसतोय. हा जो कंटेनर आहे तो नेमका काय आहे? आंतरवाली सराटीमध्ये आपण सर्वांनी पहिल्यांदा पाहिलं ते मनोज जरांगे पाटील या ढाण्या वाघाला, कारण की हा वाघ ज्यावेळी डरकाळी फोडली त्यांनी त्यावेळी पहिल्यांदा कळलं की अरे मराठ्यांचा वाली कोणीतरी आहे आणि मग सगळे मराठे एकवटले आणि आंतरवाली सराटीतून एक मोठा गजर झाला की मराठ्यांना आता आरक्षण मिळालंच पाहिजे. अर्थात हे आरक्षण मिळवण्यासाठी चलो मुंबईचा नारा 20 जानेवारीपासून देण्यात आला आणि आज 20, 21, 22 आणि 23 चौथा दिवस जो वाघोलीमध्ये या ठिकाणी मुक्काम असणार आहे. इथून पुढे मुंबईचा प्रवास असणार आहे आणि जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी 26 जानेवारी उजाडेल त्या दिवशी मुंबईमध्ये गल्लोगल्लीत मराठे दिसतील आणि हे सत्यच आहे, कारण की मराठ्यांचा वादळ ज्या वेगाने निघालेला आहे त्या वादळाला आता कुणीच रोखू शकणार नाही अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणी वाघोलीत आल्यानंतर पुन्हा एकदा इथले सगळे मराठी त्यांच्याशी एकरूप होतील आणि इथून पुन्हा पुढचा प्रवास सुरू होईल. आता या वाघोलीतली नियोजनाची व्यवस्था कशी आहे, या ठिकाणी सभा कुठे होणार आहे हे सरकारनामाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं, पण मनोज जरांगे पाटील राहणार कुठे, कसा मुक्काम असेल त्यांचा, तर मी तुम्हाला या ठिकाणी ते दाखवणार. अगदी छोटा कंटेनर आहे, अत्यंत साधा माणूस, साध्या विचारसरणीचा माणूस, पण या माणसाचा विचार मात्र इतका मोठा आहे की आज सगळे मराठी एकत्र करण्याची ताकद त्यांच्या विचारात आहे आणि असा माणूस साध्या या कंटेनरमध्ये मुक्काम करणार आहे आणि पुन्हा एकदा सकाळपासून तो मराठ्यांसोबत, मराठा बांधवांसोबत निघणार आहे. तुम्हाला आठवत असेल काळकुटे पाटील यांनी त्यांच्यासाठी व्हॅनिटी व्हॅन त्यांच्या सौजन्याने निर्माण करण्यात आली. सगळ्या सुखसोयी होत्या, फ्रीज असो, नंतर त्या ठिकाणी बाथरूम असो, आणखी बाकीच्या सगळ्या व्यवस्था होत्या, एसी वगैरे सगळं.
पण सगळं काही त्यांनी प्रामाणिकपणे नाकारलं. जिथे माझा मराठा उभा तिथेच मी उभा अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आणि आज सगळ्या मराठा बांधवांसोबत ते राहतात. त्यामुळे आता इथले ज्यांनी नियोजन केलेलं आहे ते वाघोलीतील नियोजनाचे समन्वयक शनिभाऊ शिंगारे देखील आता माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्याशीच संवाद साधणार आहे. शनिभाऊ, तुमचं खूप खूप स्वागत सरकारनामामध्ये. म्हणजे जेव्हा आमची सरकारनामाची टीम इथं पोहोचली तेव्हा जणू आता अक्षरशः थोड्या वेळात इथं आता मराठ्यांचा वादळ धडकणार आहे आणि नियोजन कसं असेल इथं आल्यानंतर बघितलं की तुम्ही आणि तुमच्या टीमनं अतिशय जबरदस्त नियोजन केलेलं आहे. त्यामुळे आता पहिल्यांदा हे सांगा की नेमके आत्ता जरांगे पाटील कुठे आहेत, इथं किती वाजता येतील आणि कशा पद्धतीचं पुढचं नियोजन असेल?
आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार जरांगे पाटील हे शिक्रापूर क्रॉस करून तळेगावचा एक चौक आहे, त्या चौकामध्ये आहे. ही आत्ताच लेटेस्ट मिळालेली माहिती आहे. त्याच्यानंतर ते इथं कधी पोचतील एक मराठ्यांचा अंदाज कोणच लावू शकत नाही. तर येताच खूप सारे मराठी बांधव आमचे अडवणार आहे, त्यामुळे तो टाईम नाही सांगू शकत आम्ही नेमकं किती येईल. कालच्या मिळालेल्या माहितीनुसार 6चा टाईम होता आणि रात्री 2:30 वाजता त्यांची सभा झाली. तर आम्ही 2:30 काय 3 वाजू द्या, दुसरा दिवस उजाडला तरी आम्ही मराठी आहे आणि मराठी म्हणतात हटत नाही, तर आम्ही पण काय हटणार नाही या विषयाला. त्याचबरोबर ही पण माहिती आहे की आत्ता पण आपण बघताय यायला 4, 5, 6 तास आहे. तिकडं 70 एकरचं ग्राउंड आहे ते पूर्ण भरलेलं आहे, तिकडं 20 एकरचं आहे ते भरलं आहे, हे आत्ताचं 25 एकर आहे. इथं पण लोक आत्ताच आले, जरांगे पाटलांसोबत तर आहेच, इथं पण आलेले आहेत, ते पूर्ण भरत चाललेले आहे. जवळजवळ 20 ते 25 लाख लोक आत्ता या ठिकाणी यायचं प्राथमिक अंदाज आहे आणि त्यांच्यासाठी लागणारं पाणी, जेवण व वॉशरूम असतील, आरोग्य सेवा असतील व इतर सर्व सेवा आम्ही त्या सर्व पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांचं राहण्याचं नियोजन असेल, जसं आता त्यांनी सांगितलं की एक साध्या कंटेनरचं नियोजन केलेलं आहे, तर हे ते आल्यानंतर एक टेम्पररी ठेवलं आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा रूम्स वगैरे पण आम्ही ठेवलेलं आहे, कारण जरांगे पाटील चांगलं VIP treatment ॲक्सेप्टच करत नाही, पण तरी पण आपण सर्व त्यांना आराम करता यावा, थोडाशी त्यांना वेळ मिळावा, त्यांचं शरीर खूप दमलेलं असेल तर त्यांना एक विश्रांती मिळावी यासाठी एक थोडंसं आम्ही चांगलं करायचा प्रयत्न केलेला आहे.
चला, एक जी आपण आता जुजबी व्यवस्था ज्या कंटेनरमध्ये तुम्ही सगळ्या मराठा बांधवांनी केलेली आहे ते प्रत्यक्ष नेमकं कसं आहे ते या ठिकाणी पाहूयात. हाच तो कंटेनर आहे आणि या कंटेनरमध्येच मनोज जरांगे पाटील विश्रांती घेणार आहेत. आत्ताच तुम्ही म्हणजे शनिभाऊंनी जे सांगितलं त्यानुसार इथे एक अगदी साधा छोटा बेड आहे ज्या ठिकाणी ते विश्रांती घेऊ शकतात. जर त्यांना काही चर्चा करायची असेल किंवा काही त्यांच्यासोबत मीटिंग असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल की इथे एक टेबल आणि एक 4 खुर्च्या मांडण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून पुढचं काही नियोजन करायचं असेल तर ते या हॉलमध्ये, या छोट्या खाण्या हॉलमध्ये बसून करू शकतात. एकंदरीतच एवढ्या छोट्या जागेमध्ये जी व्यक्ती बसणार आहे, विश्रांती घेणार आहे, तिने आज केवढी जागा व्यापलेली आहे हे आता महाराष्ट्र पाहतोय. प्रत्येकाच्या मनामनात आणि हृदयात मराठ्यांच्या जरांगे तर आहेतच, पण त्यांनी आज संपूर्ण महाराष्ट्र आपल्या विचाराने व्यापून टाकलेला आहे. आता प्रश्न हाच पडतो की सरकार नेमकं करणार काय? 20 तारखेला निघालं हे वादळ, 20, 21, 22, 23 अगदी पुण्यात येऊन धडकलं, म्हणजे जालना, नंतर बीड आणि नंतर आपण बघितलं तर अहमदनगरमध्ये आलं आणि तिथून मग आता आपल्या पुण्यामध्ये पोहोचले. अर्थात ते पुढे जाणार आहे, मग पुढे गेल्यानंतर ते रायगडमध्ये जाईल, तिथून पुढे मग मुंबईमध्ये जाईल आणि 26 तारखेच्या आधी तोडगा काढावा अशीच सगळ्यांची अपेक्षा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्पष्टपणे म्हटलेलं आहे, पण अजून देखील शासन वेळ काढूपणा करत आहे. त्यामुळे आता 26 तारखेला मुंबईत नेमकं काय होणार आणि सरकार हे कशा पद्धतीनं हँडल करणार हाच प्रश्न सगळ्यांसमोर उभा आहे. तुर्तास वाघोलीमध्ये नेमकी काय परिस्थिती, काय भूमिका आहे ही आता तुम्ही सरकारनामाच्या माध्यमातून पाहिलेली असेल. आणखी अशाच वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही सरकारनामाच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. इथं जेवणाची व्यवस्था कशी आहे, इथं ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून जी वाहनं आहेत त्यांना पार्किंगसाठी कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे, हे सगळं आम्ही देखील तुम्हाला सरकारनामाच्या माध्यमातून दाखवणार आहोत. व्हिडिओ पर्सन अनिकेत निंबाळकरसह मी संदीप चव्हाण, Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.